श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे शनी अमावस्या. तसं तर बघा, प्रत्येक महिन्याला अमावस्या येत असते. आम प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. पण बघा, सोमवारी जेव्हा अमावस्या येते तर त्याला सोमवती अमावस्या म्हणलं जातं. जेव्हा शनिवारी अमावस्या येते तर त्याला शनी अमावस्या म्हणलं जातं. तर सोमवारची जी सोमवती अमावस्या असते तर ती महादेवांना समर्पित असते. शनिवारची जी अमावस्या असते तर ती शनी देवतांना समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे. तर आपण शनी अमावस्या दिवशी कोणते उपाय करायला हवेत, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या गोष्टी या दिवशी करण्याला महत्त्व आहे, आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शनी अमावस्या आहे तर ती बघा अठ्ठावीस तारखेला रात्री सुरू होते. ती रात्री साडेसात पासून ती सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला ती सव्वा चार पर्यंत ही अमावस्या आहे. तर आपण जे उपाय बघणार आहोत शनी अमावस्येच्या दिवशी, तर ते उपाय आपण म्हणजे जी रात्र असते अठ्ठावीसच्या तर रात्री सुद्धा करू शकतो किंवा आपल्याला एकोणतीस तारखेला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. प्रथम आपल्याला या दिवशी सगळ्यांनी घरातील सगळ्या व्यक्तींनी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. कडे तर कोणीतरी तुम्हाला प्रयाग प्रयागराजवरून आणलेलं त्यांनी जल दिलं असेल तर ते सुद्धा ते थोडं जल आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. न त्यानंतर बघा, आपल्याला नेहमीप्रमाणे सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, या दिवशी आपल्याला आपलं घर स्वच्छ म्हणजे करायचं आहे. आपलं घर हे स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं आहे. तर फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायचं आहे किंवा बघा गंगाजल टाकायचं आहे किंवा आपल्याला कापूर सुद्धा टाकता येतं. या गोष्टी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्या दिवशी बघा एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, म्हणजे खूप आपल्या घरामध्ये आपल्याला वाटत आहे खूप निगेटिव्ह एनर्जी आहे, म्हणजे आपल्याला बाहेर तर खूप आपलं दिवस चांगला जात असतो, पण आपण घरी आल्यानंतर एकदम आपली चिडचिड होते, आपल्याला म्हणजे काहीच आपलं व्यवस्थित कामं सुद्धा होत नाहीत, घरामध्ये थांबावं वाटत नाही, अशी या प्रकारची निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा बघा कमी जास्त प्रमाणात प्रत्येकांच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते, तर प्रत्येकाने सुद्धा हा उपाय केला तरी चालतो. तर यासाठी आपल्याला पिवळे मोहरी यासाठी लागणार आहे. पिवळी मोहरी ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे.
आणि आपला डावा हात त्याच्यावरती झाकायचा आहे. पिवळी मोहरी थोडी घ्या, आपल्या उजव्या हातामध्ये ती पिव-, पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि आपला डावा हात आपल्या उजव्या हातावरती अशा पद्धतीने बंद करायचा आहे आणि आपल्याला अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अकरा वेळेस कालभैरव अष्टक. तर तुम्ही तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला म्हणता येत असेल तर तुम्ही स्वतः म्हणू शकता आणि ज्यांना म्हणता येत नाही त्यांना तेवढा लक्षात राहत नाही त्यांनी मोबाईलवरती अकरा वेळेस कालभैरव अष्टक लावून दिलं तरी चालेल किंवा कालभैरव अष्टक तुम्ही विथ लिरिक्स सुद्धा त्यांच्यासोबत म्हणू शकतात. आणि ही जी आपली आपल्या हातातील जी पिवळी मोहरी आहे तर ती पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घरामध्ये प्रत-, सगळीकडे प्रत्येक घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही झाडून वगैरे काढतात त्यावेळेस तुम्ही ही पिवळी मोहरी त्याच्या तुमच्या म्हणजे तुम्ही जमा करा आणि तुमच्या कचऱ्यासोबत तुम्ही ही टाकू शकतात. हा उपाय आपल्याला करता येतो. तेव्हा हे उपाय करतायत तर मनामध्ये म्हणा तुम्ही की माझ्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी जाऊ दे, माझ्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी गेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मनात प्रार्थना करून आपल्याला ही मोहरी आपल्या घरातील सगळीकडे आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर बघा, प्रत-, अमावस्याला बघा तुम्ही तुम्हाला खूप म्हणजे डिप्रेशन असेल, टेन्शन असेल, एकटेपणा वाटत असेल किंवा तुमची कोणतीच कामं होत नाही, तुम्ही निगेटिव्ह बनला असाल, तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतील तर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे थोडी आणि आपल्याला म्हणजे अँटी क्लॉक वाईज आपल्याला आपल्या म्हणजे डोक्यावरती फिरवायचं आहे. म्हणजे त्या पद्धतीने अँटी क्लॉक वाईज तीन वेळेस फिरवायचं आहे. तुम्हाला वाटत आहे की खूप माझ्यात निगेटिव्ह एनर्जी आहे तर तुम्ही सात वेळेस सुद्धा हे म्हणजे मोहरी फिरवू शकतात. आणि ते अमावस्येला खूप महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनची जी म्हणजे पूजा असते तर ती अमावस्येच्या दिवशी केली जाते. त्याचबरोबर म्हणजे आपल्या पितरांना दान, पितरांचं अन्न दान सुद्धा आपल्याला अमावस्या दिवशी केलं जातं. तर ही जी शनी अमावस्या आहे तर ती सुद्धा पितरांसाठी आपण ही या दिवशी खास उपाय करू शकतो. तर बघा, आपले पित्र खुश असतील, आपले पित्र खुश असतील तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडथळे येत नाहीत. आपले प्रत्येक काम पटापट होत असतात, कशामध्ये आपलं व्यवस्थित जीवन चालू असतं. पण पित्र आपल्यावर नाराज असतील तर बघा आपल्याला भर बरेच संकट येतात, बऱ्याच अडचणी येतात. म्हणजे अगदी सगळं काम म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असू द्या त्यामध्ये सुद्धा आपल्याला अडचणी येत असतात. तसंच विवाह मुलांचे जमत नसतात लवकर, परत संतती होत नसते, कोणतंही काम असू द्या ते सहजपणे होत नाही आपले पित्र आपल्यावर नाराज असतील तर. त्यासाठी आपल्याला पित्रांना खुश करणं खूप महत्त्वाचं आहे.
आजच्या दिवशी म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पितरांसाठी हा उपाय करू शकतात. बघा, पितरांच्या नावानं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही दान करू शकतात. तर या दिवशी म्हणजे शनी अमावस्या आहे तर तुम्ही काळे जे पदार्थ आहेत जसे जसे बघा काळे उदी उडीद आहेत, काळे तीळ आहेत, परत तुम्ही काळे कपडे म्हणजे ज्या काळ्या वस्तू आहेत तर ते तुम्ही दान करू शकतात. अन्न दान करा, वस्त्र दान करा, तुम्हाला जे जमेल ते दान तुम्ही नक्कीच पितरांच्या नावाने करू शकतात. तसेच बघा या दिवशी आपल्याला दुपारी बारा वाजता आपल्याला एक म्हणजे पत्रवाळी मांडायची आहे, आपल्या पितरांसाठी स्मरण करायचं पितरांना. आणि पत्रवाळी मांडून त्याच्यावरती तुम्ही चपाती, भात, तूप, परत एखादी भाजी आणि आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. तांदळाचं खीर एका पात्रवाळीवरती हा मांडायचा आहे आणि आपल्याला दक्षिणेला तोंड करून आपल्याला पितृस्तुती म्हणायचं आहे. पितृस्तुती म्हणायचं आहे. तुम्हाला यूट्यूबवर कुठेही भेटून जातं किंवा आपल्याला. आणि ही जी पत्रवाळी आहे तर ते तुम्ही एखाद्या प्राण्यांना सुद्धा तुम्ही हे खायला देऊ शकता. गाईला द्या, कुत्र्याला द्या, जे प्राणी तुम्हाला भेटतील त्यांना आपल्याला खायला देतात. किंवा बघा एखाद्या पाण्याच्या ठिकाणी असेल, नदी असेल तुमच्या म्हणजे घराजवळ वगैरे, तिथे तुम्ही हे पितरांच्या नावाने समर्पित सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला दक्षिणेला तोंड करायचं आहे, आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे, पितरांची माफी मागायचं. आपण आमचं काही चुकलं असेल तर आमचं माफ करा, तुमची सेवा आमच्याकडून करवून घ्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत राहू द्या, अशी प्रार्थना आपल्याला आपल्या पितरांना करायची आहे. म्हणजे पितर बघा आपले पितर जर नाराज असतील तर आपण जी सेवा करतो देव आपल्या इष्टदेवतांची ती सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत नसते. त्यामुळे पहिली पहिली गोष्ट आहे आपले पितृ खुश करणं. त्याचबरोबर बघा आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी आणखीन एक उपाय करता येतो. तर या दिवशी म्हणजे जी अमावस्या आहे त्या दिवशी बघा संध्याकाळच्या वेळेस आपल्याच्या झाडाला जल अर्पण करा, दूध अर्पण करा. त्याचबरोबर बघा आपल्याला एक तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे. तुम्हाला तुपाचा शक्य नसेल तर तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकतात. आणि आपल्याला सात प्रदक्षिणा ह्या पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि तिथे सुद्धा आपल्याला पितरांना स्मरण करायचं आहे. पाच मिठाया भेट भेटले भेटतील वेगवेगळ्या प्रकारच्या, तर आपल्याला पाच मिठाया तिथे ठेवायच्या आहेत. तुम्हाला पाच मिठाया वेगवेगळ्या प्रकारच्या भेटल्या नसतील तरी एकच एखादी मिठाई आपल्याला ते म्हणजे आता समजा आपल्याला पाच पेढे आपल्याला भेटले आहेत तर पाच पेढे आपल्याला तिथे पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे आहेत, आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे.
यामुळे सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. त्याचबरोबर बघा या दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे, पण हे सूर्यग्रहण आपल्या भारतामधून मध्ये हा सूर्यग्रहण दिसणार नाही, त्यामुळे सूर्यग्रहणाचे नियम आहे तर ते नाही पाळले तरी चालतात. नाही शनी ग्रह आहे तर तो मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे काही राशींना काही साडेसाती चालू होणार आहे, काहींना कमी होणार आहे. तरी सुद्धा प्रत्येकाने हा उपाय करा, एखादा तरी उपाय यातला नक्कीच करा, मला नक्कीच फरक जाणवेल. तुमच्या घरातील एनर्जी कमी झालेली झाल्यासारखी वाटेल, तसं तुमच्या मधील सुद्धा निगेटिव्ह एनर्जी दूर झाल्यासारखी नक्की वाटेल. कोणतेही उपाय करताना पूर्ण मनोभावे पूर्ण श्रद्धेने आपल्याला करायचे असतात. आपण श्रद्धेने उपाय केले तर नक्कीच त्याचा रिझल्ट आपल्याला भेटतो. ही छोटीशी माहिती तुम्हाला थोडी जरी महत्त्वाची वाटली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.